आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी एक नाविन्यपूर्ण भाषिक खेळ खेळणार आहेत. त्याचं नाव आहे शब्दात लपलेले अंक शोधा. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, तुम्हाला काय करायचं आहे, मी इथे की नाही काही शब्द लिहून आणलेले आहेत आणि त्या शब्दांमध्ये काय लपलेले आहे? अंक लपलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एकेकाला इथे यायचं आहे, एक शब्दाचं डिश उचलायचं आहे, त्यावर जो शब्द लिहिलेला आहे तो मोठ्याने काय करायचा आहे, वाचायचा आहे आणि त्यामध्ये लपलेला काय करायचं आहे, अंक शोधायचा आहे. समजला का खेळ तुम्हाला?
हो.
करायची सुरुवात?
हो.
चला करायची सुरुवात.
हो.
शोधा बरं शब्दात लपलेला अंक. हा रियांश.
एकनाथ ह्या शब्दात लपलेला अंक आहे 1.
Very good. हा काजल.
नितीन ह्या शब्दात लपलेला अंक आहे 3.
Very good. हा ज्योती.
बाराखडी या शब्दात अंक लपलेला आहे 12.
Very good. हा आदित्य.
14 खडी यात लपलेला अंक आहे 14.
Very good. हा चल साहिल.
विचार यात लपलेला अंक आहे 4.
Very good. हा सिद्धी.
ठसा ह्या शब्दात लपलेला अंक आहे 7.
Very good. हा अंजू.
सहारा ह्यात लपलेला अंक 6.
Very good. हा ओवी.
आठवडा आठवडा यात लपलेला अंक आहे 8.
Very good. हा अथर्व.
पाचक या शब्दात लपलेला अंक आहे 5.
Very good. हा प्रणाली.
सात सातवाहन ह्यात लपलेला शब्द आहे 7.
शब्द नाही, अंक.
ह्यात लपलेला अंक आहे 7.
हा समाधान.
हापूस ह्यात लपलेला अंक आहे 6.
Very good. हा चेतना.
लाचार याच्यामध्ये लपलेला अंक 4.
Very good. हा जीत.
पाचर. याच्यामध्ये लपलेला अंक आहे 5.
Very good. हां तनुजा, बघ, हां घे.
ऊन. ह्यात लपलेला अंक 9.
Very good, 9. हां.
बादशा. यात लपलेला अंक आहे 10.
Very good. हां काजल, पुन्हा एकदा घे पाहू.
जमीन दोस्त. ह्याच्यात लपलेला अंक आहे 2.
Very good. हां रियांश.
शिष्टाचार. ह्यात लपलेला अंक आहे 4.
हां आदित्य.
16. ह्यात लपलेला अंक आहे 16.
Very good. हां ज्योती.
सहाय्य. या शब्दात लपलेला अंक आहे 6.
Very good. खूप छान. सर्वांनी तुम्ही काय केलं? शब्दात लपलेला अंक हा भाषिक खेळ पूर्ण केलेला आहे. चला तर आपण तुमच्यासाठी काय करूया? शाबासकी देऊया.
1, 2, 3, शाबास शाबास शाबास. 1, 2, 3, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.